नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर कैलासनगर येथील साई ग्रुप तर्फे दत्त जयंती निमित्त छत्रपती संभाजीनगर ते शिर्डी पालखी सोहळा व भव्य शाल अर्पण सोहळ्याचे रविवारी दिमाखात आणि भक्तिमय वातावरणात प्रस्थान झाले. परिसरातील नागरिक, महिला वर्ग, तरुणांपासून ज्येष्ठ भक्तांपर्यंत हजारो भाविकांच्या उपस्थितीत या यात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले. एकोणतीस नोव्हेंबरला प्रस्थान ते चार डिसेंबरपर्यंत सांगता होईल. या सोहळ्याचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम सातत्याने राबविला जात असून यंदा देखील तो मोठ्या उत्साहात पार पडला. सामाजिक बांधिलकी, धार्मिक श्रद्धा आणि सेवा या तिरी त्रिसूत्री उद्दिष्टांवर आधारित या पालखी सोहळ्याने परिसरातील भक्तांमध्ये नवचैतन्य निर्माण केले. या भव्य आयोजनात गणेश बोईने, गणेश शिरसाट, आशक आकाश थोरात, शिव ठाकरे, रवी राऊत, रवींद्र आडणे, किरण डाखोरकर, अजय खांडेकर, किशोर शेरे, अविनाश बारसे, मंगेश आडणे, अरुण बोईने आदींनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. समर्पण, शिस्तबद्ध नियोजन आणि भक्तिभावाने काम करणाऱ्या या सर्व कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे संपूर्ण सोहळा अत्यंत सुरळीत आणि उत्साहवर्धक पार पडला. समाजातील धार्मिक सलोखा, सामूहिक बांधिलकी, युवकांमध्ये सेवा संस्कृती रुजविणे हे साई ग्रुपचे प्रमुख ध्येय असल्याचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ वाडेकर यांनी यावेळी सांगितले. साईंच्या चरणी ही दिंडी सेवाभावातूनच पुढे नेऊ असा निर्धार ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
पालखी सोहळ्यास सुरुवात झालेली आहे.
हा.
पालखी किती वर्षापासून निघते आणि कुठून निघते आणि कशी जाणार आहे? पालखीचा मार्ग कसा असणार आहे? पालखीचा मार्ग.
पालखी छत्रपती संभाजीनगरहून पायी शिर्डीला राहणार आहेत.
बारा वर्षापासून निघते.
बारा वर्षापासून.
नाही,
बाबांप्रमाणे याही वर्षी समजा बारा वर्षापासून आपण सगळ्यांना सगळ्यांना सोबत घेऊन जातो.
याही वर्षी
तीनशे ते चारशे जण असतात आपल्या सोबत सोबत.
साई ग्रुप
सगळे रा- बा- राजूभाऊच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत बारा वर्षांमध्ये सगळ्यात व्यवस्थित सगळं नियोजन आमचं व्यवस्थित असतं. सगळ्यांचं योगदान सगळं राजूभाऊच करतात, सगळ्यांना आम्हाला सपोर्ट करतात आणि भाऊच्या भाऊंच्या कार्यामुळं आम्ही अं, भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सगळे काही आज बारा वर्षापासून आज बारावा वर्ष आहे पालखी.
बरं, पा- पालखी पालखीमध्ये किती नवतरुण आणि महिला वर्ग सहभागी होतात यामध्ये?
अं, दीडशे ते दोन दोनशे अं, तरुण राहतात आणि शंभर ते दीडशे महिला असतात आणि आम्ही सगळेजण सगळे फॅमिली सोबतच असतो.
तरुण आणि महिला राहतात.
भाऊ आणि भाऊ.
सर्व खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था आमच्यात.
अ, बारा वर्ष पूर्ण आले, आता हे तेरावं वर्ष आहे. या पालखीमध्ये इतका आनंद भेटतो का गगनात मावणार नाही, इतका आनंद असतो. आम्ही सगळे सोबत चालतो, आमची सगळी फॅमिली असती, साई फॅमिली म्हणून आम्ही ग्रुप तयार केलेले, त्या ग्रुपमध्ये स- सगळे सोबत चालतो.
किती महिला असतील?
आमच्या दीड एकशे महिला, म्हणजे दीड एकशे लोक असतात जेंट्स आणि पन्नास एक महिला असतात आणि छोटे बाळवे असतात. सगळ्यांना सोबत घेऊन चालतो आम्ही.
तुमचं नाव सांगा ताई.
सुनीता राजू वाडेकर.
बोलू मी बोलू.
बोला बोला.
ओम साईराम. गेल्या अकरा वर्षापासून हा पालखी सोहळा छत्रपती संभाजीनगर ते शिर्डी असा पायी पालखी सोहळा संपन्न होत आहे आणि हे पालखीचे बारावे वर्ष आहे. साई ग्रुप छत्रपती संभाजीनगर संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजूभाऊ वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा पालखी सोहळा छत्रपती संभाजीनगर ते शिर्डी असा जातो. यामध्ये महिला, पुरुष, लहान मुलं असे सर्वच सहभागी होतात. तोच आनंद, तोच उत्साहाने हा पालखी सोहळा जातो. संपूर्ण जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था ही छत्रपती संभाजीनगर ते शिर्डीपर्यंत केली जाते. सर्व भाविक, सर्व साई भक्त आणि अनेक साई भक्त यामध्ये मदत करतात. त्यांचा सर्वांचा हातभार या यामध्ये लागतो. त्यामुळे हा साई साई सोहळा, पालखी सोहळा हा संपन्न होतो. सर्व सन्माननीय तसेच आमचे मार्गदर्शक सन्माननीय अतुलजी सावे साहेब, कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य, यांचंही आम्हाला महाराष्ट्रात सतत लाभत आलेले आहे. या महाराष्ट्राने हा बारा बारावं वर्ष हे संपन्न होत आहे. धन्यवाद. एक स्वराज लावूया.
ये भैया अलीकडे.
ओम साईराम. माझे नाव साईप्रसाद वाडेकर. माझे वडील राजू वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मागील बारा वर्षापासून आमचा पालखी सोहळा नियमितपणे आणि सुव्यवस्थितपणे मार्गदर्शनाखाली पूर्ण शिर्डीपर्यंत जाण्यात येतो. यामध्ये आम्ही इतका आनंद करतो, इतका आनंद करतो. प्रत्येक ठिकाणी आम्हाला त्यांचं इतकं मार्गदर्शन असतं की जेवणापासून तर झोपण्यापर्यंत प्रत्येक सुव्यवस्थित जागा लेडीजसाठी जेंट्ससाठी सपशल सपशल जागा करून ते एक म्हणजे इतकं सा सुंदर मार्गदर्शन करतात आणि जेवणाची व्यवस्था इतकी सुंदर करतात. नाश्ता, जेवण आणि झोपण्याच्या ठिकाणी जेवण हे सगळं व्यवस्थितपणे आणि स संपूर्ण काही व्यवस्थित चालतं. आमची जी पालखी आहे ती इथून शिर्डीपर्यंत न गाडीत ना कोणत्या घोड्यात सक्षम पायी पायांनी नेली जाते आणि ते प्रत्येक एक साई भक्त मनाने स्वतःच्या खांद्यावर घेऊन आणि श्रद्धेने साईनाम करत करत पाल शिर्डीपर्यंत जाते.
तुम्ही या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं नव युवकांना तुम्ही काय संदेश देणार, काय आवाहन करणार?
पाल पालखी पालखी संदेशा असा राहील की पालखीत जाताना कोणत्याही माणसाने किंवा कोणत्याही व्यक्तीने निर्व्यसन आणि कोणतंही व्यसन न करता पालखीत सामील होऊन साई नामाचा घोष करून हे व्यसन करून पालखी जॉईन करावे आणि चालत जावे, यामागे हेच कारण राहील. सद्गुरू.
पालखी पालखी सोहळ्यास सुरुवात झालेली आहे.
हा,
पालखी तुमची किती वर्षापासून निघते आणि कुठून निघते आणि कशी जाणार आहे? पालखीचा मार्ग कसा असणार आहे? पालखी पालखीचा मार्ग.
पालखी छत्रपती संभाजीनगरहून पायी शिर्डीला राहणार आहेत.
बारा वर्षापासून निघते
बारा वर्ष निघते
आणि बाबांच्या माने याही वर्षी समजा बारा वर्षापासून आपण सगळ्यांना सगळ्यांना सोबत घेऊन जातो.
याही वर्ष
तीनशे ते चारशे जण असतात आपल्यासोबत.
साई ग्रुप
सोबत सगळे रा- बा- राजूभाऊच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत बारा वर्षांमध्ये सगळ्यात व्यवस्थित सगळं नियोजन आमचं व्यवस्थित असतं. सगळ्यांचं योगदान सगळं राजूभाऊच करतात, सगळ्यांना आम्हाला सपोर्ट करतात आणि भाऊच्या भाऊंच्या कार्यामुळं आम्ही भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सगळे काही आज बारा वर्षापासून आज बारावा वर्ष आहे पालखी.
बरं, पा- पालखी पालखीमध्ये किती नवतरुण आणि महिला वर्ग सहभागी होतात आपण यामध्ये?
पाल
अं, दीडशे ते दो दोनशे अं, तरुण राहतात आणि शंभर ते दीडशे महिला असतात आणि आम्ही सगळेजण सगळे फॅमिली सोबतच असतो.
तरुण आणि महिला राहतात.
भाऊ आणि भाऊ
सर्व खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था आमच्या ते.
बारा वर्ष पूर्ण आले, आता हे तेरावं वर्ष आहे. या पालखीमध्ये इतका आनंद भेटतो का गगनात मावणार नाही, इतका आनंद असतो. आम्ही सगळे सोबत चालतो, आमची सगळी फॅमिली असती. साई फॅमिली म्हणून आम्ही ग्रुप तयार केलेले, त्या ग्रुपमध्ये स सगळे सोबत चालतो.
किती महिला असतील?
आमच्या दीड एकशे महिला, म्हणजे दीड एकशे लोक असतात जेंट्स आणि पन्नास एक महिला असतात आणि छोटे बाळवे असतात. सगळ्यांना सोबत घेऊन चालतो आम्ही.
तुमचं नाव सांगा.
सुनीता राजू वाडेकर.
बोलू मी बोलू.
बोला बोला.
ओम साईराम. गेल्या अकरा वर्षापासून हा पालखी सोहळा छत्रपती संभाजीनगर ते शिर्डी असा पायी पालखी सोहळा संपन्न होत आहे आणि हे पालखीचे बारावे वर्ष आहे. साई ग्रुप छत्रपती संभाजीनगर संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजूभाऊ वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा पालखी सोहळा छत्रपती संभाजीनगर ते शिर्डी असा जातो. यामध्ये महिला, पुरुष, लहान मुलं असे सर्वच सहभागी होतात. तोच आनंद, तोच उत्साहाने हा पालखी सोहळा जातो. संपूर्ण जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था ही छत्रपती संभाजीनगर ते शिर्डीपर्यंत केली जाते. सर्व भाविक, सर्व साई भक्त आणि अनेक साई भक्त यामध्ये मदत करतात. त्यांचा सर्वांचा हातभार या यामध्ये लागतो. त्यामुळे हा साई साई सोहळा, पालखी सोहळा हा संपन्न होतो. सर्व सन्माननीय तसेच आमचे मार्गदर्शक सन्माननीय अतुलजी सावे साहेब, कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य, यांचाही आम्हाला महाराष्ट्रात सतत लाभत आलेले आहे. या महाराष्ट्राने हा बारा बारावं वर्ष हे संपन्न होत आहे. धन्यवाद. एक स्वराज लागू.
ओम साईराम. माझे नाव साईप्रसाद वाडेकर. माझे वडील राजू वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मागील बारा वर्षापासून आमचा पालखी सोहळा नियमितपणे आणि सुव्यवस्थितपणे मार्गदर्शनाखाली पूर्ण शिर्डीपर्यंत जाण्यात येतो. यामध्ये आम्ही इतका आनंद करतो, इतका आनंद करतो, प्रत्येक ठिकाणी आम्हाला त्यांचं इतकं मार्गदर्शन असतं की जेवणापासून तर झोपण्यापर्यंत प्रत्येक सुव्यवस्थित जागा लेडीजसाठी, जेंट्ससाठी सपशल सपशल जागा करून ते एक म्हणजे इतकं सा सुंदर मार्गदर्शन करतात आणि जेवणाची व्यवस्था इतकी सुंदर करतात. नाश्ता, जेवण आणि झोपण्याच्या ठिकाणी जेवण हे सगळं व्यवस्थितपणे आणि स संपूर्ण काही व्यवस्थित चालतं. आमची जी पालखी आहे ती इथून शिर्डीपर्यंत न गाडीत ना कोणत्या घोड्यात सक्षम पायी पायांनी नेली जाते आणि ते प्रत्येक एक साई भक्त मनाने स्वतःच्या खांद्यावर घेऊन आणि श्रद्धेने साईनाम करत करत पाल शिर्डीपर्यंत जाते.
तुम्ही या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं नव युवकांना तुम्ही काय संदेश देणार, काय आवाहन करणार?
पाल पालखी पालखी संदेशा असा राहील की पालखीत जाताना कोणत्याही माणसाने किंवा कोणत्याही व्यक्तीने निर्व्यसन आणि कोणतंही व्यसन न करता पालखीत सामील होऊन साई नामाचा घोष करून हे व्यसन करून पालखी जॉईन करावे आणि चालत जावे. यामागे हेच कारण राहील. सद्गुरू.